डँड्रफ म्हणजे नेमकं काय आणि तो कसा तयार होतो?
केस गळतीचं सर्वात महत्त्वाचं आणि जास्त प्रमाणात बघायला बघण्यात येणारं कारण म्हणजे डँड्रफ आहे.
ओके.
डँड्रफ म्हणजे आयुर्वेदामध्ये त्याला दारुणक म्हटलंय, आपण मराठी भाषेत त्याला कोंडा असं म्हणतो.
अ, पित्त आणि वायू बॅलन्स करण्यासाठी काय घटक आपण आहारामध्ये घेतले पाहिजेत?
कसं मॅडम की बऱ्याचशा गोष्टी किंवा दैनंदिन जीवनात वात, पित्त, कफ ह्या तिन्हीवरच आपलं शरीर अवलंबून आहे.
हो.
हे तीन समान अवस्थेत असलं तर आरोग्य
एक पर्टिक्युलर कोणता शॅम्पू वापरून हा डँड्रफ आपण कमी करू शकतो किंवा समूळ नष्ट होतो का?
आहे. इथं कुंडीमध्ये एक झाड आहे तुमच्या मागं, तर त्या झाडाची जर निगा राखायची म्हणलं, आपल्याला काळजी घ्यायची म्हटलं, तर त्याची पानं आपण रोज पुसली, फक्त चांगली वरून पुसली, पॉलिश केली, तर ते झाड टिकल का?
हो. हो. हं.
त्याच्या मुळाशी त्याला आपल्याला पाणी द्यावं लागणार आहे, त्याला थोडं खत टाकावं लागणार आहे.
नाही.
ही काळजी झाडासाठी घेण्याची.
ओके. म्हणजे वरवरचं आहे ते शॅम्पू आहे.
तशी हा राईट.
<chuckles>
केसाची काळजी म्हणजे तुम्ही नुसतं डँड्रफसाठी वरून शॅम्पू करताय तर ते कितपत योग्य आहे किंवा असं आपण ते संदिग्धतेने बघू शकतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभाली, तुम्हा सगळ्यांचं मी डॉक्टरबोलतोय तुमच्या आरोग्याची गोष्ट या शो मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी किंवा आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आपल्याला लाभले आहेत डॉक्टर ओंकार मारकड सर. ते आयुर्वेद तज्ज्ञ आहेत. त्यांनी आयुर्वेदात एम डी केलेली आहे. आयुर्वेद हा फक्त भारतात नाही तर भारताबाहेर सुद्धा त्याला एक मानाचं स्थान आहे. लोक त्याबद्दल अभ्यास करतात, जाणून घेतात. पण एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे भारतातील सर्वसामान्य लोकांना आयुर्वेद म्हणजे नक्की काय हेच माहित नाही. पण याचाच प्रसार आणि प्रचार करण्याचं काम हे डॉक्टर ओंकार सर करत आहेत आणि आज तेच आपल्याशी चर्चा करण्यासाठी आपल्याला लाभले आहेत. हे खरंच सर आमचं परमभाग्य आहे. अं, नमस्कार सर, तुमचं या शोमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार मॅम.
सर, सगळ्यात आधी आम्हा सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल तुमची थोडक्यात माहिती.
मॅडम, मी बऱ्याच एक चार पाच वर्षापासून आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतोय आणि आयुर्वेद प्रचार आणि प्रसाराचं काम पूर्ण महाराष्ट्रात म्हणलं तरी माझं चालू आहे. महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांपर्यंत आयुर्वेद पोहोचवण्याचं, आयुर्वेदाच्या प्रचाराचं आणि प्रसाराचं काम मी हाती घेतलंय. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात माझं व्हिजिटिंग देखील आहे. आयुर्वेदावर व्याख्यानं वगैरे सुद्धा माझी चालू असतात.
मस्त. म्हणजे तुम्ही अ, गावोगावी जाऊन अ, सर्वसामान्य लोकांना तिथे जाऊन अ, आयुर्वेद काय आहे हे समजवता किंवा त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर चर्चा करता असं? अ,
बरोबर मॅडम. म्हणजे माझी प्रायव्हेट आयुर्वेदाची प्रॅक्टिस देखील आहे. मी दादर, पुणे, इंदापूर, पंढरपूर या ठिकाणी माझी प्रॅक्टिस देखील करतो.
ओके.
प्रॅक्टिसला गेल्यावर त्या माध्यमातून रुग्णसेवा होतीच, परंतु कुठे मला संधी मिळाली आयुर्वेदाविषयी बोलण्याची किंवा कुठे व्याख्यानाला बोलवलं तर तिथं जाऊन मी आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम अगदी मनापासून करतो.
तेच गरजेचं आहे. खूप छान काम करताय सर. अ, आयुर्वेद याच्या खूप फॅकल्टीज आहेत, पण आज आपण बघतोय लोक खरंच अ, आरोग्याबाबतीत खूप पर्टिक्युलर झाले आहेत. अ, पण जो आपला आरोग्याचा सगळ्यात महत्त्वाचा घटक जो केस केस गळती आजकाल लोकांची खूप होतीये आणि जो शरीराचा एक मानाचा मुकुट जो निसर्गाने आपल्या डोक्यावर दिलेला आहे आणि ते जर केस डोक्यावर नसतील, मुकुटच डोक्यावर नसेल तर काय होतं आणि मग त्या टेन्शनमध्ये लोक त्याच्यावर बरीच ट्रीटमेंट करतात.
बरोबर.
पण मला असं वाटतं की सर, डँड्रफमुळं नेमकं केस गळती होते का, किंवा डँड्रफ म्हणजे नेमकं काय आणि तो कसा तयार होतो?
बरोबर. अगदी बरोबर आहे मॅडम तुमचं. कुठं जरी व्याख्यानाला गेलं, कुठं समाजात गेलं, लोकांमध्ये पोहोचलो, तर तिथं पहिला क्वेश्चन हाच असतो, महिला वर्गाचा असू द्या किंवा तरुण मित्रमंडळींचा, की डॉक्टर साहेब केस भरपूर गळत आहेत.
हो.
आणि तुम्ही म्हणण्याप्रमाणे बरोबरच आहे, केस गळतीचं सर्वात महत्त्वाचं आणि जास्त प्रमाणात बघायला बघण्यात येणारं कारण म्हणजे डँड्रफ आहे.
ओके.
डँड्रफ म्हणजे आयुर्वेदामध्ये त्याला दारुणक म्हटलंय, आपण मराठी भाषेत त्याला कोंडा असं म्हणतो. तर तो फक्त वरवरचा पार्ट नाहीये. शरीरात आपल्या आयुर्वेदाप्रमाणे वात, पित्त, कफ असे तीन दोष सांगितलेत आणि त्या तीन दोषांचं समान अवस्था, मतलब वायू पित्तम कफश्चती त्रयो दोषा समासतः, हे समान अवस्थेत असले तर आरोग्य, आणि विकृता विकृता देहम घंती ते वर्तयंतीच, हे जर विकृत झाले तर आरोग्य नाही, इम्बॅलन्स झाले तर थोडक्यात आरोग्याची हानी होणार आहे.
हो. इम्बॅलन्स झाले.
त्यामुळं ते वात किंवा पित्त कफ हे जर डिस्टर्बन्स झालं, ह्याचं प्रमाण वाढलं, कमी झालं तर डँड्रफ आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे शरीरातला आतला घटक म्हणून डँड्रफकडे बघितलं पाहिजे. शरीरात काहीतरी विकृती झाली आणि त्याचा बाय प्रोडक्ट म्हणून डँड्रफ येतोय, ह्याच्याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे सर. मग डँड्रफचे बरेच प्रकार असतील, पण सर्वसामान्यांना माहिती तो एक ड्राय आणि एक ऑइली स्टिकी असा असतो. तर किती प्रकार आहेत त्याचे?
बरोबर आहे, अगदी बरोबर. डँड्रफचे सामान्यतः म्हणजे बघायला गेलं बेसिकली तर दोनच प्रकार बघायला मिळतात आपल्याला, की एक ड्राय आणि एक वेट. तर डाय ड्राय डँड्रफ जेव्हा असतो किंवा कोरडा वृक्ष जेव्हा को-, कोंडा आपल्याला बघायला मिळतो तेव्हा वाताचा डँड्रफ त्याला आपण म्हणू शकतो.
हो.
शरीरात जर वात इम्बॅलन्स झाला, वात दोष ॲग्रेवेट झाला किंवा वाढला तर तत्र वृक्षो लघु शीतः, वृक्ष म्हणजे ड्राय, वृक्ष म्हणजे कोरडा, डँड्रफ म्हणजे काय, ड्रायनेसच पहिल्यांदा आपल्याला जास्त प्रामुख्याने बघायला मिळतो.
अच्छा. ड्राय. ओके.
तर तो जो डँड्रफ ड्रायनेस आहे तो वातामुळे असतो. शरीरातला अतिरिक्त वात वाढला तर ड्राय डँड्रफ आपल्याला पाहायला मिळतो. आणि वेट डँड्रफचा असा आहे की पित्त आणि कफ दोष जर इम्बॅलन्स झाला किंवा वाढला तर वेट डँड्रफ डँड्रफ किंवा चिकट डँड्रफ आपल्याला स्काल्पला चिटकलेला पाहायला मिळतो. असे प्रामुख्याने दोन प्रकार आपल्याला या दोषांच्या अनुषंगाने डँड्रफचे बघायला मिळतात
अच्छा. म्हणजे पित्त आणि वायू, वात दोष असं तुम्ही म्हणाला आहात, ते दोन जास्त आहेत.
मोस्टली.
तर मग हे इनबॅलन्स झाल्यामुळे आपल्याला हे दोन प्रकार जास्तीत जास्त लोकांमध्ये दिसतात. पण मग हे बॅलन्स करण्यासाठी काय घटक आपण आहारामध्ये घेतले पाहिजेत?
कसं मॅडम की बऱ्याचशा गोष्टी किंवा दैनंदिन जीवनात वात, पित्त, कफ ह्या तिन्हीवरच आपलं शरीर अवलंबून आहे.
हो.
हे तीन समान अवस्थेत असलं तर आरोग्य आहे.
परंतु कसं होतं की बऱ्याचदा वात वाढला, पोटात गॅस झाला म्हणजे तो पण एक वात आहे. म्हणजे सुरुवात वाताची तिथं नव्हती. पक्वाशय, मोठा आतडं हे वाताचं प्रामुख्याने स्थान सांगितलेलं आहे, विशेष स्थान सांगितलेलं आहे.
ओ ओके.
तर थोडा गॅस होत असतो तरी वात वाढलं म्हणजे छोटं छोटं शरीर आपले सिग्नल्स देत असतं. वात वाढलाय, उष्णता जाणवली म्हणजे पित्त वाढलंय, कफ झालाय, जास्त आळस येतो तर कफ जास्त वाढतोय.
अच्छा.
तर ह्या छोट्या छोट्या लक्षणांवरनं लोकांनी समजून घेतलं पाहिजे की बाबा आपल्या शरीरात काहीतरी इम्बॅलन्स होते आणि त्यानुसार मॅडम आपण डॉक्टरशी कन्सल्ट केलं पाहिजे किंवा तेव्हा ती योग्य वेळ असते की ट्रीटमेंट किंवा कन्सर्न बघण्याची.
समजून घेतलं पाहिजे. छान सांगितलं. मग डँड्रफ हा कॉमन आहे का आणि म्हणजे हा सगळ्यांनाच होतो का?
तेच मॅडम परत की ज्या गोष्टी म्हणजे आहारज आणि विहारज, खाणं पिणं राहणं वागणं चुकल्याशिवाय कुठली गोष्ट आपल्या शरीरात येत नाही. आजार कुठलाच ढगातनं पडत नाही, आपलं काहीतरी चुकत असतं.
हम्म.
आयुर्वेदाची दिनचर्या व्यवस्थित पाळली तर कुठलाच रोग आपल्याला होऊ शकत नाही. म्हणजे ज्या काही रुटीनच्या गोष्टी आयुर्वेदाने सांगितलेल्या आहेत, आंघोळीपूर्वी अंगाला तेल लावणं, डोक्याला तेल लावणं किंवा ज्या काय दिनचर्येतल्या गोष्टी आहेत, ऋतुचर्येतल्या गोष्टी आहेत, ह्या जर व्यवस्थित पाळल्या तर कुठलाच आजार येत नाही. ह्यात डिस्टर्बन्स होत असतो, आपल्याकडनं अतिरिक्त काहीतरी गोष्टी घडत असतात आणि त्यामुळं हा डँड्रफ किंवा कुठलाही आजार आपल्याला पाहायला मिळत असतो. म्हणजे अतिरिक्त स्ट्रेस असेल किंवा वाहनावरून जास्त प्रवास असेल, ही ह्या सध्याच्या जीवनातली डँड्रफची कारणं असू शकतात.
हो.
मग हे दोन कारणं ज्याच्यात प्रकर्षाने दिसतात त्याला डँड्रफ येतो.
होतोच, म्हणजे डँड्रफ होणारच आहे.
असं आहे.
कारण म्हणजे तुम्ही सांगितलं हवामान, आहार किंवा ताण याचा किती परिणाम होतो आपल्या डँड्रफच्या वर होतच असतो.
बरोबर. याचाच परिणाम म्हणून तो मॅडम डँड्रफ आपल्याला किंवा कोंडा आपल्याला होत असतो.
अच्छा. डँड्रफमुळेच फक्त मग केस गळती होते का इतर अजून काही कारणं असतात केस गळतीचे?
प्रामुख्याने किंवा जास्त प्रमाणात आपल्याला आतापर्यंत बघायला मिळालं, बऱ्याच दिवस झाला आम्ही केसाची किंवा हेअरफॉलची ट्रीटमेंट किंवा प्रॅक्टिस करत आहे, तर जास्त बघायला मिळालेलं कारण म्हणजे डँड्रफ आहे. सत्तर टक्क्यापेक्षा जास्त केसगळती ही डँड्रफमुळे असतात.
डँड्रफमुळे.
डँड्रफ काय होतो की स्काल्प रिजनला येतो. स्काल्प जिथं तिथं केस असतो आपला, आणि केस आणि केशभूमी असे दोन प्रकार आहेत. केशभूमीवर डँड्रफ येतो. मग डँड्रफ जर तिथं आला तर व्यवस्थित केस उगत नाही किंवा केसाची निगा राखली जात नाही, कोरडेपणा, ड्रायनेस येतो, तिथं खाज येते, खाजल्यानंतर केसाची मुळं ढिल्ली होतात आणि केस सोडून जातो.
हो.
एवढं सोपं. म्हणजे तिथं केसाच्या वाढीला काहीतरी डिस्टर्बन्स आला. तसंच आहे मॅडम, डँड्रफमुळेच बऱ्यापैकी हेअरफॉल असतो. आणि दुसरी कारणं म्हणाल तर मग आहार विहारात ज्या गोष्टी आहेत, वरून मीठ, लोणचं, पापड किंवा ह्या ज्या आहारातल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी परत हां किंवा जास्त असणं किंवा बोरिंगचं पाणी, बोरचं पाणी वापरणं, त्यात क्षार असतात, हे दुसरी कारणं झाली.
मिठाचं प्रमाण म्हणजे जास्त नको. क्षार.
परंतु सत्तर टक्के हेअरफॉल हा डँड्रफ, डँड्रफ कंट्रोलमध्ये आला की हेअरफॉल थांबतो.
अच्छा. मग हा अ, एक पर्टिक्युलर कोणता शॅम्पू वापरून हा डँड्रफ आपण कमी करू शकतो किंवा समूळ नष्ट होतो का?
मॅडम, खूप छान प्रश्न विचारलाय तुम्ही. कारण का जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो किंवा जो जेव्हा कधीही लोक आम्हाला भेटतात तेव्हा पहिल्यांदा हाच प्रश्न विचारला जातो की आम्हाला कधी डँड्रफसाठी शॅम्पू सुचवा, तेल सुचवा.
कारण की बाजारात असे भरपूर शॅम्पू आहेत आणि यूज करतात, मग काही काही म्हणतात की नाही क्वालिटी नाहीये याची जरा.
बरोबर, बरोबर. नाही, तेच तुम्हाला सांगतोय की डँड्रफसाठी आम्हाला शॅम्पू सुचवा म्हणून मेसेज, कॉल किंवा भेटलं तरी लोक पहिल्यांदा तेच विचारतात.
शॅम्पू.
परंतु मी एक तुम्हाला सोपं उदाहरण देतो. आता इथं कुंडीमध्ये एक झाड आहे तुमच्या मागं, तर त्या झाडाची जर निगा राखायची म्हणलं, आपल्याला काळजी घ्यायची म्हटलं, तर त्याची पानं आपण रोज पुसली, फक्त चांगली वरून पुसली, पॉलिश केली, तर ते झाड टिकल का?
हो. हो. हम्म.
त्याच्या मुळाशी त्याला आपल्याला पाणी द्यावं लागणार आहे, त्याला थोडं खत टाकावं लागणार आहे.
नाही.
ही काळजी झाडासाठी घेण्याची.
ओके, म्हणजे वरवरचं आहे ते शॅम्पू आहे.
तशी हा राईट.
<chuckles>
केसाची काळजी म्हणजे तुम्ही नुसतं डँड्रफसाठी वरून शॅम्पू करताय तर ते कितपत योग्य आहे किंवा असं आपण ते संदिग्धतेने बघू शकतो. जर पोटातून औषधं गेली, पोटातून तसा आहार विहार घेतला किंवा आहार घेतला तर तो डँड्रफ कमी होणार आहे. वरून वरून जर शॅम्पू लावला तर त्याला मर्यादा आहे, जाईल तो डँड्रफ एक दोन दिवसापुरता शॅम्पू केल्यापुरता जाईल.
म्हणजे प्रेक्षकांना सांगायला आवडेल की वरवरचा फक्त जाहिरातींना बळी पडू नका, तर अशा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि समूळ तुम्ही तुमचा जो डँड्रफ बद्दल समस्या आहे ती समूळ घालवा, हेच सांगायचं सर. <clears throat> आणि मग डँड्रफवर बरेच जण घरगुती उपाय करतात, मग ते असतात का, प्रभावी ठरतात का? जसं की टी ट्री ऑइल किंवा लिंबू रिस्का किंवा दही लावणं अशा करतात महिला बऱ्याच.
बरोबर, अगदी बरोबर आहे मॅडम. दही, लिंबू, अंड सुद्धा किंवा बऱ्याच गोष्टी महिला लिंबू चोळणं, लिंबाला क्लिनिंग एजंट म्हटलंय, पण तो कितीपर्यंत क्लिनिंग एजंट आहे किंवा तुम्ही त्याचा वापर कसा करताय?
हो.
तुम्ही फक्त डँड्रफ घालवण्यापुरतं लावताय का पूर्ण केस जाईपर्यंत त्याचा वापर करताय? ह्या गोष्टीवर मर्यादा आहेत. म्हणजे बरेच प्रयोग किंवा बऱ्याच काही गोष्टी कहावती व्हॉट्सअपला आलेल्या लोकांनी सांगितलेल्या बिना डॉक्टरच्या अशा फ्लो झालेल्या लोक फॉलो करत असतात किंवा असं एका मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही त्याला सांगितलं, असं बऱ्याच व्यवहारात गोष्टी फॉलो केलेल्या आपल्याला बघायला मिळतात. परंतु या गोष्टी प्रत्येकाच्याच प्रकृतीला योग्य आहेत का?
ओके.
प्रत्येकाच्याच प्रकृतीनुसार ते ते त्या गोष्टी त्यांना योग्य आहेत का? ह्या गोष्टी बघणं बरोबर.
हो, जसं तुम्ही म्हणाला की वात आणि पित्त अशा दोन प्रकार आहेत डँड्रफचे, त्याच्यावर होऊ शकतं, तर त्यामुळे
ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. म्हणजे रँडमली आता एखादं असं औषध काढलं आणि ते सगळ्या जनतेला दिलं तर ते डॉक्टरचं कुठल्या काम असू शकत नाही किंवा तसा सल्ला मी देऊ शकत नाही. प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येक माणसाची प्रकृती वेगळी, त्याच्या आजाराची कारणं वेगळी आहेत. माणूस आल्यानंतर त्याची इत्यंभूत माहिती आम्हाला घ्यावी लागते, प्रत्येक पेशंटला टाइम द्यावा लागतो आणि त्याच्या आजाराच्या कारणानुसार प्रकृतीनुसार बनवून त्याला औषध द्यावं लागतं, तसं तेल त्याला सुचवावं लागतं आणि मग त्याचा डँड्रफ कमी होतो.
हो, नाहीतर आजकाल सगळेजण इन्स्टा रील्स वर बघून उपाय करतात, पण ते योग्य नाहीयेत आणि अजून जास्त
आपल्याला इन्स्टा रीलवर यायची गरज का पडली मॅडम?
म्हणजे आपलेच नातेवाईक, आपलेच लोक, आपल्याच घरातले, रूममधले आपल्यालाच इन्स्टा रील शेअर करायला लागले, जे की डॉक्टरच नाहीत कोण लोक, आणि त्यांनी असे सल्ले लोकांना द्यायला लागले.
हो ना.
मग आपल्याला वाटलं की जेन्युइन लोकांपर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत आयुर्वेद पोहोचावा, एवढाच आपला यातनं मानस आहे.
खूप छान सर, खूप चांगलं सांगितलं तुम्ही आम्हाला. डँड्रफ होणं म्हणजे त्वचेच्या आरोग्याबद्दल काही इशारा असतो का? म्हणजे डँड्रफ झालाय पण मग आता कुठला दुसरा आजार किंवा असं निगडीत आहे का काही त्याला रिलेट?
बरोबर आहे मॅडम. म्हणजे तुम्ही जरी बघायला गेला तर त्वचेचे कुठलेही आजार निर्माण होताना किंवा स्काल्प सोरायसिस ऐकून असाल, सोरायसिस ऐकून असाल, त्या गोष्टी किंवा एवढा मोठा आजार होताना कधीच सोरायसिस म्हणून होत नाही पहिल्यांदा.
हो.
म्हणजे वडाचं झाड असं उद्या मला इथं पाहिजे की लगेच मोठं भरलंय असं कधीच होत नाही. त्याची पाळीमुळे रोली जाईल रोली जातात.
हो.
म्हणजे थोडक्यात डँड्रफ, ड्राय डँड्रफ म्हणजे सोरायसिसची जरी सुरुवात म्हणलं तर तुम्ही इथं स्काल्पच्या या भागापासून किंवा कानाच्या या मागच्या भागापासून चालू होते.
सुरू होते.
म्हणजे तेव्हाच जर लक्ष दिलं किंवा ह्या डँड्रफकडे डँड्रफ म्हणून त्यावेळेस जर व्यवस्थित काळजी घेतली तर असे मोठे मोठे आजार त्वचेचे जे काही व्हायचे ते टळतात. नक्कीच डँड्रफ म्हणून किंवा दारुण किंवा कोंड्याकडे फक्त डँड्रफ म्हणून बघितलं नाही पाहिजे. शरीर काहीतरी सं शरीर काहीतरी संकेत देत असतं.
की पुढेही त्याचे साइड इफेक्ट आहेत आणि कुठला तरी.
बऱ्याच दिवस एखादा आजार किंवा एखादी छोटी गोष्ट तुमच्या शरीरात राहते तेव्हा त्याला जास्त काळ किंवा जास्त मोठी गोष्ट ते घडवत असतात. त्यामुळे त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि छोटा आजार असला म्हणजे आयुर्वेदाच्या बाबतीत एक थोडं विषयांतर होतंय, पण मी सांगतो, मी आयुर्वेदिक डॉक्टर या नात्याने, की आयुर्वेदाच्या बाबतीत सर्व लोकांना असंच वाटतं की आयुर्वेद हा जास्त काळ किंवा जास्त टर्म ट्रीटमेंट घेण्याचा किंवा दीर्घकाळ चालणारं शास्त्र आहे असं, पण असं नसतं.
हो हो हो, खरंच आहे.
तुम्ही जर तुम्हाला आजार व्हायला लागलाय आणि तुम्ही डॉक्टरकडे गेला, आयुर्वेदिक डॉक्टरकडे, त्यांनी तुम्हाला व्यवस्थित औषध दिलं तर तुमचा आजार लगेच कमी होतो. परंतु आयुर्वेदिक डॉक्टरकडे लगेच कोणाला यायचं नसतं. बऱ्याच गोष्टी करायच्या असतात त्यांना स्वतःच्या मनाने. तुम्ही म्हणला घरातले प्रोडक्ट, डॉक्टर बसले असताना त्यांना घरात काहीतरी करायचं असतं.
करायचं
ह्या गोष्टी किंवा डॉक्टरकडे जाणं म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्या डॉक्टरांकडे फिरून येणं आणि मग आयुर्वेदाकडे येणं. मग आयुर्वेदिक डॉक्टरला काय करावं लागतं, ह्या सगळ्यांनी केलेली जी काय म्हणतो आपण ती प्रोसिजर आहे ती ब्रेक करून मग आजाराला हात घालायचा असतो.
आधीच,
त्यामुळं आयुर्वेद लॉंग टर्मसाठी किंवा आयुर्वेद दीर्घकाळ ट्रीटमेंट घ्यायचा असा समूळ नष्ट कर बरोबर ब अगदी बरोबर,
आणि तो समूळ नष्ट करतो कुठलाही, त्यामुळे त्याला वेळ लागतो कुठलाही आजार रिझल्ट येण्यासाठी आपल्याला त्या ह्याच्यावर.
अगदी बरोबर. पण तसं बघायला गेलं तर मॅडम आयुर्वेद हा स्लो नाहीये. म्हणजे रुग्ण, तुम्ही मला सांगा, एक दोन दिवसाची गोष्ट आहे ती तुम्ही म्हणजे एक छोटा खड्डा खोदलाय आणि तो बुजवायला तुम्ही आलाय तर तो दोन दिवसातच बुजणार आहे.
हो.
जरी एक भला मोठा खड्डा तुम्ही खोदत आहात तर त्याला दोन मिनिटात काम नाही होणार त्याचं, त्याला बराच काळ लागणार आहे तो बुजवायला.
किती आहे तुमचा आजार, केवढा आहे त्याच्यावर हे खूप आपले गैरसमज असतात की आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेल्यावर रिझल्ट यायला खूप दिवस लागतात, पण आज डॉक्टरांमुळे सगळ्यांनाच कळेल की खरंच आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेलात आणि त्यांचा सल्ला घेतलात तर नक्कीच आपल्याला रिझल्ट लवकर येईल, पण ती प्रोसेस तुम्ही फॉलो केली पाहिजे, सरांचं असं म्हणणं आहे.
बस त्याच्यावरती डिपेंड करतं.
सर, लहान मुलांमध्ये किंवा किशोरवयीन मुलांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात हे डँड्रफ दिसतो का आपल्याला, किंवा मोठ्यांमध्ये आणि लहानांमध्ये सेमच असतो सर?
बऱ्याचदा मॅडम कसं होतं की लहान मूल हे कफाचं असतं, त्याचा वयोमर्यादा कफाची असते.
अच्छा.
तुमचं माझं म्हटलं तर पित्ताचं वय झालं आणि अजून आपल्यापासून वार्धक्याचे जे काही लोक आहेत पन्नासच्या पुढचे, त्यांचं वाताचं असतं, म्हणजे त्यांना वाताचे आजार होतात.
पित्त. वाताच असतं. अच्छा, अशा स्टेजेस आहेत.
छोट्यांना कफाचे आजार होतात, आपल्यांना पित्ताचे आजार जास्त किंवा रक्ताचे आजार जास्त बघायला मिळतात.
हो, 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 हो. बरोबर आहे.
तर कफाच्या अनुषंगाने जो काय येणारा डँड्रफ आहे, जे काय कफाच्या अनुषंगाने जंत वाढते ते काय वाढणारे जंत आहेत, तर त्या गोष्टी बालकांमध्ये बघायला मिळतात. म्हणजे ड्रायनेसपेक्षा चिकट डँड्रफ किंवा कफाच्या अनुषंगाने येणारा डँड्रफ आपल्याला लहान मुलांमध्ये प्रामुख्याने बघायला मिळतो.
अच्छा, त्यांच्यामध्ये तो वेट चिकट असतो आणि आपल्यामध्ये ड्राय असतो, कारण आपलं पित्त प्रकृती आहे म्हणून.
चिकटवाला होय मॅडम.
ओके. सो मग हा डँड्रफ झाल्यावर कधी आपण डॉक्टरांशी संपर्क केला पाहिजे? लोक म्हणतात चला घरगुती उपाय करून बघू, गेला आणि तो दिसतो रिझल्ट की कधी कधी हा कमी झाला बाबा आपल्याला, म्हणजे जो आपला शोल्डरवर पडतो ते कमी झालं की आपल्याला वाटतं अरे गेलाय की काय, पण कधीपर्यंत केला पाहिजे संपर्क डॉक्टरांशी, किंवा कोणत्या लक्षणांवरून हे लक्षात येतं की औषध उपचाराची आता आपल्याला गरज आहे?
दोन गोष्टी मॅडम ह्यात तुम्ही विचारल्या की पहिल्यांदा डँड्रफ आहे त्यासाठी कधी डॉक्टरकडे गेलं पाहिजे.
हो.
तर मॅडम डँड्रफ तुम्हाला येतोय किंवा कोंडा तुमचा पडतोय तर छोटाफार थोडाफार कोंडा असेल तर कोणच लगेच त्याकडे आरोग्याची तक्रार म्हणून बघितलं जात नाही. शॅम्पू केलं जातं, हेअर वॉश केला जातो आणि त्याने तो जातो, एक दोन दिवसात तो जातो. जर वारंवार तुम्ही शॅम्पू करून देखील लगेच तुम्हाला किंवा एखाद्या दिवस शॅम्पू जरी करायचं राहिलं तुमचं आणि तुम्हाला डँड्रफची समस्या जाणवत असेल, डँड्रफ पडत असेल, तर तुम्ही त्याच्याकडे डँड्रफ किंवा डॉक्टरला दाखवण्याची तक्रार म्हणून बघितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मागाचाही क्वेश्चन मला विचारलेला की डँड्रफला डँड्रफ पुरतं मर्यादित ठेवायचं का स्किन, तर तुम्हीच आता एक मुद्दा सांगितला की डँड्रफ शोल्डरवर पडतो, कपाळावर पडतो. डँड्रफ काय होतं की जेव्हा डँड्रफ आपल्या केसांमध्ये होतो तेव्हा तो शोल्डरवर किंवा कपाळावर पडलेला असतो, तेव्हा शरीर पिंपल्स निर्माण करतं.
कपाळावर. हो, हो.
तर पिंपल्सचं सगळ्यात मोठं कारण डँड्रफ आहे, केस गळतीचं सगळ्यात मोठं कारण डँड्रफ आहे.
हो, ही एक डँड्रफ आहे.
त्याच्यामुळे ट्रीटमेंट ही डँड्रफवर केली गेली पाहिजे, त्यातनं आपण पुढं जाऊ देतो त्याला आणि मग ट्रीटमेंट घ्यायला आपण येतो.
अच्छा. की मग ते पिंपल्स होणं ह्या समस्या होणारच नाही.
एक्झॅक्टली,
आपल्याला कधी कधी कळत सुद्धा नाही की आपल्या इथे फोरहेडवर पडलाय किंवा मग तोच खाली येतो डँड्रफ बाहेर जाताना, तर मग त्याच्यामुळे पिंपल्स होतात, पण हे आपल्याला लक्षात लवकर येत नाही की अरे आपण त्याच्यावर पिंपल्सवर उपाय करत बसतो, पण मूळ कारण असतं डँड्रफ, ड्राय झालेला डँड्रफ.
बरोबर, राईट.
ओके. डॉक्टर, आता सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंड चालू आहे आदिवासी ऑइल, तर मग ते केसांना लावलं की केस गळती थांबते, डँड्रफ कमी होतो असं, तर मग तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
मॅडम आयुर्वेद हे शास्त्रच चांगलं आहे मुळात. त्यांनी कुणी जरी आयुर्वेद शास्त्र फॉलो केलं, म्हणजे आयुर्वेदाचा थोडाफार प्रॉपर अभ्यास केला आणि ते जर आयुष्यवर्धन हा आयुर्वेदा म्हणजे जे काय तुम्ही आयुष्याच्या वाढीसाठी रोज जगताय, म्हणजे आमची जीविका आणि उपजीविका एक आहे, आम्हाला जे जगायचंय स्वतःला तेच तुम्हाला सांगायचंय, तेच प्रेक्षकांना सांगायचंय. त्याच्यामुळे आयुर्वेद जे तुम्ही वाचलाय आणि तसा जर तुम्ही फॉलो केला तर तो रिझल्ट देणारच आहे. तुम्ही प्रश्न विचारला की आदिवासी हिरो, तर त्याच्यात घटक भरपूर आहेत, आयुर्वेदिक घटक भरपूर आहेत.
सगळं बरोबर आहे, त्याच्यानी केसांची वाढ होणार आहे किंवा रिझल्ट दिसणार आहेत किंवा दिसत आहेत लोकांना, एवढे रिझल्ट दिसत असल्याशिवाय लोक फॉलो करत नसतात. पण माझं एक डॉक्टर या नात्याने हे सांगणं आहे की तुमच्या प्रकृतीनुसार, म्हणजे एखादा प्रोडक्ट एखादी कंपनी बनवते तेव्हा मास लोकसंख्येचा विचार केला जातो. दहा पंधरा लोक घेतले जातात आणि त्यानुसार एक पाच सहा जणांना रिझल्ट आला की रिझल्ट आला असं सांगितलं.
असं लगेच जाहीर.
तसं मग सगळ्याच गोष्टींना किंवा सगळ्याच लोकांना ते लागू पडतं का, किंवा सगळ्याच प्रकृतीनुसार किंवा सगळ्याच्या प्रॉब्लेमनुसार ते एकच तेल असं आहे का, किंवा फक्त तेल लावूनच पोटात नाही न्यूट्रिशन न देता जर फक्त केस उगणार आहेत का, ह्या गोष्टींचा पण विचार करणं तिथं गरजेचं पडतं.
ओके.
त्यामुळं व्यवस्थित प्रकृतीनुसार आजाराच्या आजाराच्या कारणानुसार डॉक्टरपर्यंत जाऊन सल्ला घेऊन व्यवस्थित औषध किंवा तेल कुठलंही घेणं चांगलं.
सल्ला घेणे. तर मग वरवरचे तुम्ही जे उपाय करत असाल ते कर करत असतानाच डॉक्टरी सल्ला घेणं हे खूप महत्वाचं आहे. तुमचा समूळ आजार जर नष्ट करण्यासाठी हे डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं आहे. डॉक्टर, केसांच्यासाठी आपण जे आता ऑइल म्हटलं ते रोज लावलं पाहिजे का दिवसातून? मग काही काय म्हणतात ऑइली होतात रोज लावलं की, किंवा मग एक आठवड्यात लेडीजचा एक असतं की शनिवारी भरपूर तेल लावायचं, मग रविवारी त्याला मस्त धुवायचं.
म्हणजे राईट,
केस तेल जाण्यासाठी मग आम्ही भरपूर शॅम्पू यूज करतो आणि मग ते योग्य आहे का, का रोज तेल लावणं योग्य आहे?
बरोबर. मॅडम खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला की सगळ्याच लोकांचा हा प्रश्न असतो किंवा लोक फॉलो करत असते, तेल लावत असतात, वेगवेगळे तेल लावतात डोक्याला, तर ते किती लावलं पाहिजे किंवा कोणत्या प्रकारचा डँड्रफ आहे, किंवा ओव्हरऑल जरी डँड्रफचा विषय बाजूला ठेवला आणि ओव्हरऑल जरी ऑइलिंग करायचं असेल केसांना, ऑइलिंग तर गरजेचं आहे. आयुर्वेदात अभ्यंग आचार्य नित्यम सांगितलंय.
हो, आयुर्वेदात सांगितलंय सर.
अभ्यंग म्हणजे
आणि आपण इतर डॉक्टरांकडे गेलो ॲलोपॅथी किंवा हे, तर ते हेअरफॉल आणि याच्यावर सांगतात की तेलच बंद करा, तेल लावणंच बंद करा. सो मग हे दोन डिफरन्स.
प्रत्येक शास्त्राचा एक वेगळा दृष्टिकोन असतो मॅडम. त्याच्यात आपलं आयुर्वेदिक शास्त्र हे पाच हजार वर्षापासून जुनं परंपरेने चालत आलेलं शास्त्र आहे. थोड्या दिवसांनी त्यांना हे पटणार आहेत गोष्टी.
अच्छा.
तेल लावणं म्हणजे तुमचा वृक्षगुण आलाय, कोरडेपणा वाढतोय, कोरडा डँड्रफ आहे, जिथं कोरडेपणा आहे तिथं आपण काय करतो, स्नेहभाव देतो, ऑइलिंग किंवा ओलावा देण्याचा प्रयत्न करतो.
स्नेह. हो हो हो.
एखाद्या एखादा माणूस जरी रखरख किंवा असा स्ट्रेसमध्ये गेला तर आपण त्याला गोड बोलतो, स्नेह देणार बोलतो, आणि त्याच्यात म्हणजे वृक्षाची ट्रीटमेंट ही स्नेह आहे एवढं तर बेसिकली. तर कुठेही वृक्षता आली किंवा डँड्रफमध्ये जरी केसामध्ये स्काल्पला रुक्षता असेल तर तेल लावणं झालं पाहिजे, किंवा ओव्हरऑल सुद्धा अभ्यंग आचर्य करणं, आचर्य नित्यम म्हणजे तेल लावणं हे आयुर्वेदाने रोजच्या जीवनाचा एक दिनक्रम किंवा दिनचर्यातला विधी सांगितला आहे.
आपल्या हो.
तर केसांच्या मुळाशी हातावर असे चार थेंब तेल घेऊन फक्त केसांच्या मुळाशी जर असं रुजवलं तुम्ही, फक्त असं थोडीशी हलकीशी मसाज केली तर ते तेल लावणं योग्य पद्धत आहे. घडतं काय की डेली म्हणजे काही लोक असे आहेत की ते तेलच लावत नाहीत आणि काही लोक असे आहेत की ते प्रचंड तेल लावतात, म्हणजे एवढं तेल लावतात, इतकी धगधग धगधग करतात.
नाहीच लावत. दोन विरोधाभास लावलं तर खूप
हा, म्हणजे अजीर्ण होणार आहे ना. आपण आठवड्याचं जेवण एकाच दिवशी करतो का सगळं?
जे अच्छा, ते असं आहे.
हा, तर रोज थोडं थोडं लावलं पाहिजे.
<chuckles>
म्हणजे तेल जर तुम्ही रोज थोडं थोडं लावलं तर ते तेलाचं ऑइलिंगचं आणि स्काल्पचं आरोग्य मेंटेन करण्याचं काम करणार आहे. तर तुम्ही जास्त लावाल, एखाद्या पिकाला जरी जास्त पाणी दिलं तरी ते पिवळं पडतं, ते सोडून जातं, तसाही केस आपल्याला सोडून जाणार आहे. आणि जर तुमचा डँड्रफ वातामुळे, तर तिथं वातावरची श्रेष्ठ चिकित्सा ही तेल सांगितले, तर तिथं तेल लावणं योग्य.
अगदी बरोबर.
पण जर कधी तुमचा डँड्रफ ऑइली आहे किंवा स्टिकी आहे तर तिथं जरा तेलाचं प्रमाण कमी असलं पाहिजे तुलनेने.
हं. कमी पाहिजे.
या गोष्टी तरतम भावाने लक्षात घेऊन थोडं आपण ऑइलिंग करताना विचार केला पाहिजे.
पण आयुर्वेदात तेलाला महत्व आहे, तेल अ, लावलंच पाहिजे.
शंभर टक्के शंभर
आपला जो गैरसमज असतो की तेल लावायला नको, आठवड्यातनं एकदाच अंघोळीत अ, केस धुवायच्या आधी लावायचं, तसं करू नका. रोज चारच थेंब ऑइल लावायचं, केसांचं आरोग्य मस्त राहणार. हे डॉक्टरांनी आपल्याला सांगितलंय. मी फॉलो करणार आहे, तुम्ही सुद्धा फॉलो करा आजपासून. अ, डॉक्टर, तर मला एक महत्त्वाचा क्वेश्चन विचारायचा आहे तुम्हाला. आता अ, क्लायमेटचा किंवा आपल्या आहाराचा किंवा आपण जो स्ट्रेस घेतो, खूप ताणतणाव असतो ऑफिसचं, घरचं, तर याचा डँड्रफवर होतो का परिणाम किंवा याच्या म्हणजे काय आहे?
अगदी अगदी महत्वाचा प्रश्न विचारला मॅडम तुम्ही. म्हणजे मी हा ही गोष्ट सांगणारच होतो तोपर्यंत तुमचा तुम्हीच क्वेश्चन केला की आहार विहाराच्या गोष्टी. मी पहिलं पण तुम्हाला सांगितलं मगाशी की आहार विहाराच्या गोष्टीमुळेच कुठलेही आजार आपल्या शरीरात येणार आहेत किंवा तर विहार म्हणतो, आहाराच्या तर गोष्टी सांगितल्या, विहाराच्या ज्या गोष्टी आहेत की बाबा गाडीवर बाईकवर प्रवास करणं, तर पूर्वेकडून येणारा वारा जो आहे तो सगळ्यात जास्त वात वाढवणारा सांगितलाय.
हो. सांगितलं तुम्ही.
तर त्याच्यामुळे हेल्मेट वापरणं किंवा हेल्मेट वापरताय आणि जास्त वेळ जर हेल्मेट घालून ठेवलं तरी तिथं स्वेटिंग होणार आहे आणि परत तिथं दलदल किंवा स्काल्पला हे राहणार आहे, स्वेटिंग राहणार आहे.
ओ. पण तरी प्रोटेक्शनसाठी.
तर प्रोटेक्शनसाठी वापरलं पाहिजे. नंतर म्हणजे टाइम पिरियड त्याला डिपेंड करतो. दुसरी गोष्ट तुम्ही विचारली ती स्ट्रेसची. स्ट्रेस आयुर्वेदात सांगितलंय चिंता केल्यावर सगळ्यात जास्त वाढतो वात.
ओ.
म्हणजे चित म्हणजे चिता ही मेलेल्याला जाळते आणि चिंता ही जिवंत माणसाला मारत असते.
हे जिवंत माणसाला. क्या बात है.
म्हणजे चिंता केल्यावर सगळ्यात जास्त वात वाढतो, क्रोध केल्यावर सगळ्यात जास्त पित्त वाढतं. ह्या ज्या गोष्टी आहेत, जर तुम्ही चिंता करताय तर तुमचा वात वाढतोय आणि वाताच्या अनुषंगाने येणारे वाताचा पहिलाच गुण आहे तत्र वृक्षो लघु शीतः. वृक्ष जो आहे ड्रायनेस, त्याने परत डँड्रफ वाढणार आहे तुमचा. त्यामुळे चिंता नाही केली पाहिजे, स्ट्रेस नाही घेतला पाहिजे.
क्या बात है. डॉक्टरांनी खूप छान सांगितलं आपल्याला.
आणि ह्याचा स्ट्रेस घेतला जातो डँड्रफचा, अजून डँड्रफ होतो, अजून केस गळती होती.
सो आपल्याला आपल्या रागावर कंट्रोल करायचं आहे.
म्हणजे पहिलं उत्तर काय असेल तर निश्चिंत राहणं असेल, अनावश्यक स्ट्रेस न घेणं हेच तुमचं उत्तर पहिलं.
रागावर कंट्रोल करायचं आहे आणि हेल्मेट सक्ती जी केली आहे ती आपल्यासाठीच चांगली आहे, तर घालत जा हेल्मेट. डँड्रफ कमी होईल, केस गळती, आपलं प्रोटेक्शन होईल सगळं. खूप छान डॉक्टर, भरपूर नॉलेज आम्हाला मिळालं डँड्रफ बद्दल. पण जाता आता एक शेवटचा क्वेश्चन सर, की लोकांनी आयुर्वेदाकडे का वळावं किंवा गरजेचं आहे का आयुर्वेदाकडे वळणं सध्याच्या युगात?
मॅडम, एकदम महत्वाचा प्रश्न. ह्यासाठीच आपण काम करतोय किंवा मी लोकांमध्ये पोहोचतोय, आयुर्वेदाचा प्रचार प्रसार ह्यासाठीच करतोय. जे आपलंय त्याला आपलं म्हणा, सांभाळा, आपलं नाही ते घेऊ नका.
वा,
म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही का वळावं, वळावं म्हणण्यापेक्षा वळू नका, ट्रॅकवर राहावा. आयुर्वेद हा ट्रॅक आहे आपला, पूर्वांपार चालत आलेलं पाच हजार वर्षापूर्वीचं शास्त्र आहे. तुम्ही ट्रॅकवर आहे म्हणजे आयुष्यवर्धन आयुर्वेदा, आयुष्याची वृद्धी करण्यासाठी आयुर्वेद फॉलो करा आणि त्या ट्रॅकवर राहिलं, आयुर्वेदाची दिनचर्या ऋतुचर्या व्यवस्थित फॉलो केली तर तुम्ही आयुर्वेद वळावं नाही, ट्रॅकवर राहावं. जे लोक वळालेले आहेत ऑलरेडी, दुसऱ्या गोष्टी काय करत आहेत, त्यांना सुद्धा माझा एक सल्ला आहे की तुम्ही आयुर्वेद निवडावा.
कारण की आपण
का निवडावा? तर आयुर्वेदाकडे जेव्हा तुम्ही, आता आपला पॉडकास्ट झाला कशाचा, डँड्रफ, त्या अनुषंगाने हेअरचा किंवा केसांचा, तर केसासाठी जेव्हा आयुर्वेदिक डॉक्टरकडे पेशंट येतो तेव्हा त्याचा फक्त केस नाही तर पूर्ण प्रकृती, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळी हिस्ट्री घेतली जाते, केस टेकिंग घेतली जाते आणि त्या अनुषंगाने जे काय दोष धातू त्याचे बिघडलेले आहेत त्यावर ट्रीटमेंट केली जाते. म्हणजे केस तर चांगला होतोच, त्याबरोबर अख्खं शरीर तुमचं चांगलं होतं. त्यामुळे आयुर्वेद निवडावा.
आपण एका गोष्टीसाठी डॉक्टरांकडे गेलो, आयुर्वेदिक डॉक्टरांकडे, तर तुमचा फुल बॉडी चेकअप होणार आहे आणि समूळ नष्ट कुठलाही आजार होणार हे हंड्रेड पर्सेंट डॉक्टरांनी त्याची गॅरंटी दिली आहे. सो मला असं वाटतं की सगळ्यांनीच आयुर्वेदाकडे वळलं पाहिजे, कारण की आपलं ऋतुमान हवामान जसं आहे त्याच्या अनुषंगानेच भारतातलं जे ऋतुमान हवामान आहे त्याच्यानुसारच हे आयुर्वेद तयार केलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे फॉरेनच्या गोष्टींना प्रभावित न होता आपला आयुर्वेद जपा असं डॉक्टरांनी सांगितलंय.
फॉरेनर्स मॅडम आपलं शास्त्र स्वीकारायला लागले, तिकडून लोक ट्रीटमेंटला इकडे यायला लागले, तिथं आमचे डॉक्टर्स जायला लागलेत आयुर्वेदिक ट्रीटमेंट करायला लागले. पण असंच आहे, जेव्हा बाहेर स्वीकारलं जातं तेव्हा घरात स्वीकारलं जातं.
आपलं ते जपलं पाहिजे आणि त्याला मान द्या आणि त्याच्यात आपलंच भलं आहे. सो खरं आहे डॉक्टर, आम्ही जास्तीत जास्त आयुर्वेद फॉलो करण्याचा ट्राय करू. आणि तुम्ही सांगितलंच आहे की याला कमी जे लोकांच्या मध्ये शंका आहे किंवा वाटतं की याला टाइम पिरियड जास्त लागतो, सो ते सगळ्यात महत्वाचं आहे की हो, टाइम पिरियड लागत नाही त्याला. तुम्ही योग्य डॉक्टरांकडे जा आणि योग्य ट्रीटमेंट घ्या, तुमचा आहार विहार जपा, तर तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. धन्यवाद डॉक्टर, तुम्ही इथे आलात, आम्हाला खूप महत्वाची माहिती दिली. आणि जो सगळ्यात महत्वाचा विषय होता डँड्रफ, केस गळतींवर डँड्रफ हा खूप महत्वाचं कारण ठरू शकतं, त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला खूप छान अशी माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.